Majha Solapur news channel.
Mahavikas आघाडीमध्ये शिवसेना बावीस, काँग्रेस सोळा आणि राष्ट्रवादी दहा जागा लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सोलापूरची जागा ही काँग्रेसच्या वाट्याला आहे. अद्याप यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. अशातच आज काँग्रेस नेते आणि माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर मतदारसंघाचा उमेदवारही जाहीर केला आहे. येत्या काळात जर देशात लोकशाही टिकवायची आहे की हुकुमशाही याचा विचार करण्याची वेळ आली आहे. प्रणितीसारख्या विद्वान लोकप्रतिनिधीला संसदेत पाठवून पुन्हा एकदा सोलापूरचे नाव दिल्लीत गाजवू द्या, असे आवाहन करत सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर मतदारसंघासाठी प्रणिती शिंदे यांचे नाव जाहीर केले. सोलापुरात आयोजित करण्यात आलेल्या एका सभेत ते बोलत होते. रस्ते, एन टी पी, पॉवर ग्रीडचे काम आम्ही केले, मात्र पंतप्रधान मोदींनी त्याचे उद्घाटन केले. आम्ही सुरू केलेल्या कामाकडे सत्ताधाऱ्यांनी लक्ष दिले नाही, अशी टीकाही त्यांनी केली आहे. यावेळी सुशीलकुमार यांनी अटल बिहारी वाजपेयी यांचे कौतुक केले. शिंदे म्हणाले, अटल बिहारी हे सज्जन पंतप्रधान होते. त्यांना देखील बाजूला सारण्याचे काम केले गेले. राम मंदिरमध्ये अडवाणी आणि यांनी राम मंदिर बनवण्यासाठी रथयात्रा काढली होती. भाजपा सत्तेत आली आणि जिथे तिथे आश्वासन देत सुटली. जी कामं आम्ही केली त्याच कामाचे उद्घाटन हे करत सुटले, असेही सुशीलकुमार शिंदे यांनी नमूद केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.